स्वाध्याय इयत्ता आठवी विषय मराठी पाठ चौदावा फुलपाखरे. प्रश्न पहिला, वैशिष्ट्ये लिहून तक्ता पूर्ण करा. फुलांचे नाव, देठ, पाने, फुले. फुलांचे नाव झेनिया, देठ राठ, पाने रुक्ष, फुले बहुरंगी. दोन पारिजातक, देठ खडबडीत, पाने रखरखीत, फुले सुंदर सुगंधी. प्रश्न दुसरा, कारणे लिहा. अ लेखक आनंदाने नाचणाऱ्या सृष्टीचा आनंद घेऊ शकत नव्हते कारण. लेखक आनंदाने नाचणाऱ्या सृष्टीचा आनंद घेऊ शकत नव्हते कारण त्यांच्या मनावर निराशेचे मळभ आले होते. आ लेखकाच्या मनावरचे मळभ दूर झाले कारण. लेखकाच्या मनावरचे मळभ दूर झाले कारण लेखकांनी भोवतालच्या सुंदर सृष्टीत चाललेले अप्रतिम जीवन नृत्य पाहिले. प्रश्न तिसरा, योग्य जोड्या लावा. अ गट एक सृष्टी सुफल, दोन राथादांडा झेनिया, तीन नाजूकपणा पारिजातक, चार बहुढंगी फुलपाखरे. प्रश्न चौथा, पाठाच्या आधारे तुमच्या शब्दात लिहा. फुलपाखरू जीवन. एक फुलासारखे आयुष्य केवळ काही दिवसांचे असते. मानवी जीवन. माणसाचे आयुष्य त्या मानाने खूप मोठे असते. दोन फुलपाखराला आयुष्याविषयी खूप आस्था असते. माणसाला त्या मानाने कमी आस्था असते. तीन फुलपाखरांना आनंदाने जगता येते. माणूस फुलपाखराइतका आनंदाने जगत नाही. चार फुलपाखरांना जीवनाचा रसास्वाद घेता येतो. माणसाला फुलपाखराइतका रसास्वाद घेता येत नाही.
प्रश्न पाचवा, पाठाच्या आधारे तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. एक. या पाठातून लेखकांनी दिलेला संदेश. उत्तर, या पाठातून लेखकांनी फार मोठा संदेश दिला आहे. खरे तर आनंदी जीवन जगण्याचा मंत्रच सांगितला आहे. लेखकाचे लोकांना सांगणे आहे की निसर्गाच्या सानिध्यात राहावे. निसर्ग आपल्याला निर्मळपणे पाहायला शिकवतो. निसर्ग आनंदाने सौंदर्य उधळीत असतो. इतरांनीही त्याप्रमाणे जगावे असे सुचवत असतो. या सहवासामुळे आपले जीवन मन आशादायी बनते. आपले मन आनंदी असेल तर सगळीकडे सकारात्मक दृष्टीने बघू लागतो. आपल्या बुद्धीचा उपयोग आपण चांगले शोधण्यासाठी केला पाहिजे. फुलपाखरासारखे फुलपाखरासारखे जगायला शिकले पाहिजे असा संदेश लेखक आपल्याला देतात. आ. निसर्गातील घटक मानवी जीवन आनंदी करतात. जीवनाचा चैतन्याचा आनंद समरसून कोण घेत असेल तर तो निसर्ग. मानवाच्या आयुष्यात सातत्याने या त्या कारणाने दुःख येत असते. जेव्हा दुःख येते तेव्हा त्याला पचवण्याची क्षमता मानवात नसल्यामुळे मानवी मनही अस्थिर होते. पण निसर्गाच्या सानिध्यात आपण गेलो की हिरवी झाडे, त्यावर उमलणारी फुले, त्यावर आलेली फळे, त्यांच्यावर विसावा घेणारे रंगीबेरंगी पक्षी, पाखरे यांच्याकडे पाहून आपल्या मनाला तजेला येतो. निसर्ग प्रत्येक वेळी शिकवत राहतो की आपल्या आयुष्यात येणारा काळ हा तसाच राहणार नाही. बदल हा सृष्टीचा नियम आहे. हा नियम मानवाला सुद्धा लागू पडतो. प्रश्न सहावा, जशी दृष्टी तसे सृष्टी या वचनातील विचार स्पष्ट करा. आपण एखाद्या गोष्टीकडे सकारात्मकतेने पाहिले असता ती गोष्ट आपल्याला चांगली वाटते व नकारात्मकतेने पाहिले असता तीच गोष्ट आपल्याला त्रासदायक वाटते. उदाहरणार्थ, पाऊस पडत असताना काही मुले पावसाचा आनंद घेतात तर काही मुले चिखल झाला म्हणून नाराज होतात. याच प्रकारे जर आपण चांगले, आपले विचार चांगले तर आपल्याला आपल्या भोवतालचे जगही चांगले वाटते. म्हणून जशी दृष्टी तशी सृष्टी असे म्हणतात.
प्रश्न सातवा, भाषेतील सौंदर्य या पाठातील वाक्य शोधा व लिहा. उदाहरणार्थ, जीवनाची, चैतन्याची, आनंदाची कारंजी येथे थुईथुई उडत होती. तसल्या त्या सुंदर बहुरंगी व बहुढंगी फुलांवर तितकीच सुंदर बहुरंगी व बहुढंगी फुलपाखरे उडत होती. नाचरे ओढे आणि हरित तृणांचे गालिचे माझ्या मनाला नाचवू शकत नव्हते. एका पोरक्या पोराप्रमाणे मन स्वतःशीच नाराज होऊन बसले होते. आंबट तोंड आणि लांबट चेहरा करून जीवनाचा गाडा आपण ओढत आहोत. जीवन म्हणजे संकट नव्हेत, रोग नव्हेत, अडचणी नव्हेत. जीवन अधिक सुखदायक, आनंददायक, रसदायक बनवले पाहिजे.